आहे पाळधी गावामध्ये दंगल झाल्याचं सांगितलं जात आहे, वस्तुस्थिती काय आहे?
नाही, सध्या शांतता आहे. आम्हाला जेव्हा माहिती मिळाली तर आम्ही लगेच सगळे पूर्ण स्टाफ, धरणगावचा पूर्ण staff, Paldhi staff, R C P आम्ही पोचलो आहे. काही प्रकार झाला आहे,
काय घटना आहे?
काही दुकानं वगैरे फुटले आहेत. आम्ही आरोपींचा शोध घेतो आहे. माननीय एस पी साहेब आहेत, I D C साहेब आहेत, डी एस पी साहेब आहेत, आमचं पूर्ण स्टाफ आहे, आर सी पी आहे. सध्या आता गावात शांतता आहे, आमचं बोलणं चालू आहे आणि ज्या ज्यांनी हे सगळं केलं आहे त्यांच्यावर सर्व गुन्हा दाखल होईल आणि कायदेशीर कारवाई होईल.
कशामुळे घडली सर घटना ही नेमकी?
कशामुळे घडलेलं आहे सर हे? काय कारण आहे
त्या संदर्भाने तपास चालू आहे. आम्ही सध्या जरा सध्या शांतता करतो आहे. आता या गावात पूर्ण शांतता झालेली आहे.
काय काय घडलं?
सर? प्राथमिक अंदाज काय घडलेलं आहे सर? काय कशामुळे एवढं दगडफेक किंवा काय घडलेलं आहे?
काय घडलंय नेमकं?
काय घडलं?
तोच तपास चालू आहे, कारण आम्ही सगळे आता पहिले पहिली शांतता करतोय सगळेजण. थोडं शांतता उद्या संपूर्ण माहिती मिळेल.
असं एक
काय घडलं नेमकं?
थोडा गुन्हा दाखल उद्या.
काय घडलंय पण दोन दुकानं जाळली का?
नाही नाही मी काय म्हणतोय दादा,
काय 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 नेमकं काय काय घडलं?
इकडे एक चप्पलचं दुकान जळलं गेलं आहे, तिकडे एक दुकान फुटलं आहे टी व्हीचं आणि एक वेफर्सचं दुकान फुटलं आहे.
हा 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 हा.
तर संपूर्ण माहिती घेऊन तुम्हाला संपूर्ण माहिती कळवतो. आम्ही फक्त नाही, अजून एक एक आरोपी घेतला आहे ताब्यामध्ये.
कोणाला ताब्यात घेण्यात आलेलं आहे?
संपूर्ण माहिती घेऊन आपल्याला कळवतो. आम्हाला थोडा वेळ द्या प्लीज.
मंत्री महोदयांच्या वाहनाचा धक्का लागल्यामुळे वाद झाल्याचं कळतं.
नाही, अजून तर तशी काही माहिती नाही आहे आणि आपल्याला माहिती मिळाली कळवतो मी. ठीक आहे, thank you please.
Madam, या ठिकाणी पाळधी गावामध्ये काल दंगल झालेली आहे. दोन गट आम- समोरासमोर आलेले आहेत. आताची काय नेमकी परिस्थिती आणि किती आरोपींना ताब्यात घेतले आहे?
नेमकी
अ, काल रोजी अ, रात्री धरणगाव पोलीस स्टेशन अंतर्गत पाळधी या गावामध्ये अ, एक दोन गटातील अ, भांडणाचं पर्यावसन हे थोडंसं काही दुकानांची जाळपोळ करण्यामध्ये झालं होतं. त्या संदर्भाने अ, पाळधी अ, म- पोलीस स्टेशन अंत ओ पी अंतर्गत अ, गुन्हा दाखल झालेला आहे आता आणि काही लोकांना आम्ही ताब्यात घेतलेलं आहे. सध्या इथे मोठ्या प्रमाणात अ, फौजफाटा उपलब्ध आहे आणि अ, सध्या तरी इथे शांतता आहे.
मॅडम, नेमकं कारण काय होतं या घटनेच्या मागचं कारण काय?
अ, काही अंतर्गत वादामुळे अ, सदरचा जो अ, जी घटना आहे ती घडलेली आहे.
किती लोकांविरुद्ध किती लोकांविरुद्ध गुन्हा दाखल होतो?
अ, सध्या तरी आम्ही अ, ज्या अज्ञात आहेत अशा वीस ते पंचवीस लोकांविरोधात सध्या गुन्हा दाखल केलेला आहे.
हे संचारबंदीचं लागू केलेलं आहे, किती दिवसापर्यंत संचारबंदी?
अ, गावात शांतता राहावी म्हणून अ, सध्या उद्यापर्यंत अ, उद्या सहा वाजेपर्यंत, सकाळी सहा वाजेपर्यंत संचारबंदी अ, लागू केलेली आहे. संचार अ, जर शांतता आढळली तर त्यानंतर संचारबंदीही उठवण्यात येईल.
काय आव्हान असेल लोकांना?
लोकांना हेच आव्हान असेल की अ, आपण गावामध्ये अ, शांतता राखावी. कायदा व सुव्यवस्थेचा कुठलाही प्रश्न हा निर्माण होणार नाही, आपलं असं वर्तन नसावं. अ, तसेच कायदा व सुव्यवस्था कृपा करून हातात घेऊ नये.